सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शहर आणि जिल्ह्यात करण्यात आलेल्या विविध रस्त्यांची देखभाल आणि दुरुस्ती योग्य पद्धतीने व्हावी, नागरिकांना चांगल्या वाहतूक सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी PCRS ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. या ॲपवरून सर्वसामान्य जनतेला आता आपल्या परिसरातील रस्त्यांची तक्रार करता येणार असल्याची माहिती अधीक्षक अभियंता संजय माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शासकीय विश्रामगृह येथे सार्वजनिक बांधकाम विभागाची पत्रकार परिषद झाली आहे. यावेळी कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, कार्यकारी अभियंता अजय भोसले, सहाय्यक कार्यकारी अभियंता रोहित रव्वा, उपअभियंता विशाल लेंगरे उपस्थित होते. माळी म्हणाले की पावसाळ्यात रस्त्यावर खड्ड्यांचं प्रमाण वाढतं, त्यामुळे वाहतुकीला त्रास होतो. प्ले स्टोअरमधून ॲप डाउनलोड करावं, यानंतर मोबाईल नंबरद्वारे रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि मगच हे ॲप पुढील प्रक्रियेसाठी कार्यरत होणार आहे. संबंधित रस्त्याचा फोटो काढून ॲपवर टाकताना गुगल मॅपमुळे लोकेशनसह त्याचीच माहिती संबंधित सहाय्यक अभियंत्यांना मेसेजद्वारे उपलब्ध होणार आहे. या तक्रारीचं निवारण अवघ्या 4 दिवसात करण्यात येणार आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.